तर गाईज आता आम्ही आलेलो इथं सातगावच्या जत्रेला. प्रज्वल एक आहे आणि सर्व फॅमिली आहेत व्हिडिओमधली. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. आता मलाच नाही माहिती तुम्ही कुठल्या साईडला गेले, या साईडला गेले की या साईडला गेले ते समजत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. त्याला पुढे भेटूया आपण.
काय रे तुम्ही झाले
काही प्रियंका पण भेटलेली आहे. प्रियंका काय बोलशील तरी पण तू?
अगं थांब ना. ए व्हिडिओ बंद कर ना.
तर गाईज या पोरी आम्हाला फसू गेलाय, तुमचं मुस्काट फोडू का?
याच्यात बसायचंय. ए याच्यात बसायचंय.
तर गाईज हे बघा, हे दोघी जणी या मिकी माऊस मध्ये बसायला बसायला. मी यांचे का वय आहेत काय? हा हे बारीक पोरांनी यांचं वय किती? ए ए बाईक कर ना जल्दी, इसको दोनों को बैठा, तेरा पाया पड़ता है, मैं पाव पड़ता है. देख ना, दो दोनों ही दोनों एक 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 छोड़ एक एक.
मला एकटीला पाठवा ना.
अरे तुम्ही पण बारीक आहेत का?
गप तू. ए मला इथे जायचंय. ए मग आम्ही चालू घरी.
पाळण्यात बसू, पाळण्यात बसू.
ओ जाऊ दे ना. ए तू बोल ना यार.
एक काम एक काम करा. ए हॅलो ऐक ना, एक काम करा, तो मिकी माऊस फोडा इथून जाऊन.
तर पुढच्या वर्षी बांधून देणार नाही मी.
चल चल. काय या बघा दोघी तिघे जणी हिंडतात, आम्हाला त्रास दिलाय.
कंटिन्यू. चल चल चल.
तर गाईज आम्ही आता चाललोय पालण्यामध्ये.
God, what is he doing, God?
काही लोक लोक बसली आहे व्हिडिओ मध्ये. तर गाईज आम्ही पाच जण आहेत आणि पाच आणि प्रज्वल एक सहा. प्रज्वल तर नाही बसला, संचू पण होती बसमध्ये याच्यामध्ये पालण्यामध्ये, तर ती घाबरत होती, तर तिला खेचून आणली, तिला पोराही खेचून आणली, तेव्हा ती इथं आली. हा इम्पॉसिबल नाही, इम्पॉसिबल नाही, इम्पॉसिबल. तर ती बोलते का मला जमणार नाही, बोलते इम्पॉसिबल आहे. तर प्रज्वल तर नाही आला, प्रज्वल खाली राहिलाय त्याच्या आत्याच्या पुरी बरोबर, कारण का सगळे आम्ही मिळून आलेलो आहेत. आणि या दोघी बघा
ए ती कुठे आहे?
हे आला, हे पण नाही खाली बसले.
ए मेलो तर घरी नेशील ना?
हा
मेलो तर घरी नेशील ना?
मेल्यावर घर रे मेल्यावर घर.
काय बोलते बाबू? आलू नका, आलू नका, आईची गाठ पडलो बिडलं.
तर गाईज
घाबरते घाबरते.
भीती वाटते.
असे धरून काय बसले?
किती किती वरती आलोय तरी? हे किती फूट असेल? फूट किती असेल?
अं, असेल भरपूर आहे.
तीनशे
ए, अं, दीडशे असेल.
दीडशे फुटाच्या वरती आम्ही आलेलो आहेत. गाईज जाम भीती वाटते.
हे मला मला दाखव असा.
<laughs> थंडी वाजते, थंडी पण वाजते, भीती पण वाटते. काय करतो बाबा, देवा मंदिर आहे.
आता खायला माझ्याकडे दीडशे आहेत हा का? खायला पैसे ठेव आणि एवढं लागतं. ए, आता सुसाडले, आता खायला फेकून देईल बघ डायरेक्ट.
तर गाईज भीती वाटते, वाटली. ए भीती वाटते.
अरे मग मोबाईल ठेव ना. कांटा
नाही. ए, ए बाबा आलू घे, तुझ्या पाया पडतो, पाया पडतो तुझ्या, आलू घे. होय, शपथ भीती वाटते. असं वाटतं हवेमध्ये गेलो ना असं वाटतं. ए दाढीवाल्या बाबा आलू घे, आई शपथ. ए, ए आलू घे. भीती वाटते. हे बा जीव निघून चालला असं वाटतं ना. ए निघून चालला जीव असं वाटतं. ए चक्कर चक्कर बाबा अंधाराच्या पोरी.
आणला हलतो आजची काना.
तर गाईज आता थांबलाय पालना.
लँडिंग.
काय बोलतो?
खाली उतरणार आहे आम्ही आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे जागा बघू शकता तुम्ही कसं आहे ते.
तर गाईज माझी घा भीती हो, जाम घाबरलोय, जॉब येते. तर गाईज पुढे पुढे पण दाखवतो, पण आता मी डबल पाळण्यात बसणार. आई शप्पथ सांगतो मला पाळण्यात बसणार नाही मी. या पोरींच्या ह्याच्यामध्ये नाद भीती अजून वाटते, कारण का आम्ही वरच्या झाडावर आहे. आला आला खाली.
तुला उंचीवरनं जर माणूस पडला त्या माणसांच्या हड्डी सुद्धा राहणार नाही. बघू शकता तुम्ही हड्डी काय आहे,
तर गाईज या वरून जो पाडला माणूस हाडपासनी राहील का त्याची? हा नाही राहणार, आडी तर राहणारच नाही.
हड्डी नाही राहणार. हे बघा जुनी आठवणी तुम्हाला आठवली का गाईस? तुम्हाला जुनी आठवणी जर आठवली असेल तर बघून घ्या तुम्ही जुन्या काळातली जुने पाळणे.
तर विकास, कसं वाटलं तुला आता?
अरे बाबा जाम भीती वाटली. ही कोण आहे
तुला कसं वाटलं?
फर्स्ट टाइम बसलेली.
काही
बाई, हाईट वा, हाईट वा, हाईट वा.
हाईट बघा,
तुला कसं वाटलं?
मला एकदम रिस्की काम आहे, कधी येऊ नका, मराल नाही तर.
तर वरतून पडलो तर हाडपासनी राहायची नाही. आणि ही कोण आहे? परी का काय? त्याला काय घातला तिने? हा
मला एकदम भीती वाटली. परत जाऊ पण नका तिथं, नाही तर तुमचा जीव आहे ना इथं असेल तर इथे येईल इथं. सो
मी गाईज कशालाच घाबरत नाही, रणगाडा पिस्तूल कशाला, पण मी याला घाबरलो आता.
अरे तू तर
तू घाबरला होता? हा खूप घाबरला.
मी घाबरलो मी घाबरलो मी घाबरलो
अरे तुझा जीव जीव इथं आलता.
हो गाईज, हा घाबरला होता, खूप घाबरला.
मी घाबरलो गाईज. पण असं चला दुसऱ्या दुसरीकडे जातो आता आम्ही. तर काही बिचारी प्रगती एकटी आली, तिला जोड होता कोण.
वाटायला लागत
घालून काढायला सांगायला पाहिजे होती ना कोणाला तरी. तुझ्याकडे बघून वाटत होतं काय झालं.
गाईज, मी सांगते, खरंच रिटर्न बसू नका, जीव इथे येतो इथं.
ए, एवढं काहीच वाटलं नाही. मी फर्स्ट टाइम बसले पण एवढं काहीच वाटलं.
हा बाबा इथे एवढी घाबरती, हा इथे एवढी घाबरत होती, तू एवढी घाबरत ही बोलते मी बसणार नाही, मी बसणार नाही, पण ही स्वतः जाऊन आमच्या पुढे जाऊन आता बोलते घाबरत नाही.
अरे तू तर गप्प बस.
हा मी घाबरलो मी घाबरलो मी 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 आई शपथ सांगतो घाबरलो, पण मी असं खोटं कधी बोलत नाही.
स्वतः घाबरलो तो.
पण या बा काय प्रगती जोडीला कोणतरी आहे.
ए,
तर गाईज आमच्या तीन पोरींना तिथं फसून आलोय मी. त्याच्या आपलं ते मिकी माऊस असून ते आपले उ- उड्या मारतात बघा, ते त्यामध्ये त्यांना त्याच बसत आहे. पण त्यांना पण समजत नाही, एवढं बारीक अं, मुलांचं येतात, अं, मोठे मारा बसायला बसतात. या मोठी पोरी हे काय छोटे आहेत का? तर मी त्यांना फसून आलोय. त्या माणसाला पहिले सांगितलं की मी सांग सांगतो की अं, संचूला कॉल करू नको सांग. हा, कारण तर काही त्यांना मी फसून आलेलो इकडे दोघं, प्रदीप मी प्रगतीला पण माहिती आहे आम्ही फसून आलो इथे. आता बघू रिएक्शन काय होतं, आम्ही लपून त्यांची व्हिडिओ काढूया.
पण बघतात बघतात बघतात. हा बॅग नाही बनवत.
हा, राज गाड्याला शंभर पण शंभर सौ रुपये
ऊपर की डेढ़ सौ.
पचास में नाही का? पचास में पोरे इथंच घालतं घालतं. तर काय जेव्हा प्लॅनिंग केला तेव्हा प्लॅनिंग फसला, फाडून टाकाल तुम्ही दोघी पण. ए शाबास
परत स्टार्टिंग पासून
शाबास.
लाव ना, स्टार्टिंग पासून बरं.
तर काहीच मा भाव पत्रा पाटील इथे भेटायला, दादा तू काय सांगशील?
माझा एकच आहे काही, जसं मला सपोर्ट करा तसं भाईच्या ब्लॉगला सपोर्ट करा, भाईला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भाईला मोठा करा. I love you.
तुम्ही करते प्रकारची तुम्ही येणारच नाही. तुम्ही येणार. ऐ, चला ना घरी, घरी चल,
एवढा टाइम नाही, एवढा टाइम नाही तुम्हाला घरी अं, जायचं वाटलं ना. आता घरी जावं का?
चल ना घरी, घरी चल, चल ना यार, चल रे चल, लेट होतय.
मला काय बोलतोय? झाला झालं तिकडं.
ए मामी राग यार का
हा
हा मग जा तुम्ही घरी जा.
या
घरी झालं ना?
खायला खायला त्याच्यात बस.
ए हे बघ, येणार होतो नेक्स्ट टाइम येणार होतो भाऊ.
इथे नको खायला, आपण बाहेर खाऊ चला.
बाहेर ए बाहेर कुठं खाते? चालत चाललंय.
तर ए चालेल ना, घरी जा, बिंदास जा, बिंदास जा.
ए चालत चाललंय का? ए चालत चाललंय बघा.
हा जा जा, बिंदास जा.
ए चल, ए चल गाडी काढा, चला आपल्या आपल्या गाडी काढा चला.
तर काही चला, खूप टाइम पण झालाय, अकरा वाजले. चला भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. त्यासाठी बाय बाय.
सो गाईज, आमची यात्रा कंप्लीट झालेली आहे. व्लॉगिंग आम्ही इथे सेंड करत आहोत. तुम्हाला व्लॉग कसं वाटलं शेवटपर्यंत सांगा. सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. लाईक पण करा. बाय.